श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद्गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण मंडोपनिषद वाचत आहोत. उपनिषदाचं वाचन हे आपल्या मूळ ग्रंथांचं, मूळ तत्वज्ञानाचं वाचन आहे. उपनिषद हे आपल्या मूलग्राह्य अशा प्रकारच्या ज्ञानाचा संग्रह आहे आणि त्यामुळं आत्मवस्तू ही काळाने बद्ध नाही, कारण ती वस्तू निर्मित नाही, त्या वस्तूला जन्म नाही, जन्म नसल्यामुळे मृत्यू नाही, ती वस्तू कालबद्ध होऊ शकत नाही. ब्रह्मविद्येचा प्रतिपाद्य विषय कालातीत असल्यामुळे ब्रह्मविद्या सुद्धा काळाने बद्ध मर्यादित नाही. नाहीतर आज एखादा साधक ब्रह्मज्ञानी झाला असता आणि नंतर 2 वर्षांनी पुन्हा संसारी झाला असता असे होईल. परंतु या ठिकाणी असे सांगतात, एकदा जर ज्ञान प्राप्त झाले तर पुन्हा कधी या ज्ञान येऊ शकत नाही. एकदा ब्रह्मविद्येचा उदय झाला तर त्या विद्येचा कधी नाश, विध्वंस किंवा विस्मरण होत नाही. कोणत्याही प्रकारे या विद्येची हानी होऊ शकत नाही. ब्रह्मज्ञानी पुरुष कोणत्याही काळामध्ये अवस्थेमध्ये असेल तरी त्याचे ज्ञान अखंडपणे त्रिकालाबाधित राहते. सर्व श्रुती स्मृती हेच सिद्ध करतात. भगवान म्हणतात, नैव कश्चित करोमी ती युक्तो मन्येत तत्त्ववित्. ब्रह्मज्ञानी पुरुष अखंडपणाने सर्व क्रिया करताना सुद्धा मी स्वतः मात्र काही करीत नाही असे त्याचे निश्चित मत असते. श्रुती सांगते, यत्र यत्र मनो याती तत्र तत्र समाधनया. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. ज्ञानी पुरुष शरीराने कुठेही असतील, जेथे जेथे ते जातील, त्या ज्या ज्या अवस्थेत असतील त्यावेळी कधी त्यांच्या ज्ञानाची हानी, ज्ञानाचे विस्मरण होऊ शकत नाही. आचार्य म्हणतात, योगरतो वा भोगरतो वा संगरतो वा संगविहीना यस्य ब्रह्मणि रमते चित्तम नंदंती नंदंती नंदतेव. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. योगरतो वा भोगरतो वा संगरतो वा संगविहीना यस्य ब्रह्मणि रमते चित्तम नंदंती नंदंती नंदंतेव. तो ज्ञानी पुरुष कोठेही जाईल, एकांतवासामध्ये जाईल तरी हजारो लोकांच्या जनसंपर्कामध्ये जाईल, कधी किंवा हजारो लोकांच्या जनसंपर्कामध्ये राहील, कदाचित लोकसंग्रहार्थ कार्य करेल, कदाचित अरण्यामध्ये राहील, योग साधनेत रत असेल आणि अनेक उपभोगही घेत असेल. परंतु ज्याला ज्ञान आणि एकत्वाची दृष्टी प्राप्त झालेली आहे त्याला कधी ज्ञानाचे विस्मरण होऊ शकत नाही. उलट त्याच्या मनाची वृत्ती ज्या ज्या ठिकाणी जाईल तेथे तेथे तो विश्व पाहिल, विषय पाहत नाही, तर विश्व पाहत नाही, विषय पाहत नाही, तर तो साक्षात परब्रह्म स्वरूप पाहतो. म्हणजे ते 25 टाकले का त्याच्याकडे?
मग काम खूप पडलंय. प्रतिबोध विदितम मतम अमृतत्वम हि विंदते ईशावास्यामिदं सर्व यत्कश्चित् जगत्याम जगत. अंतःकरणाच्या सर्व वृत्तीमध्ये त्याला आत्मचैतन्याची सत्ता दिसते. संपूर्ण चराचर विश्व ईश्वर स्वरूप दिसते. सर्व चर्म चक्षूंची दृष्टी नसून ती ज्ञानाची दृष्टी आहे. यो माम पश्यति सर्वत्र स च मे न पश्यति, स च मे पश्यति. यो मा, जो मला सर्वत्र पाहतो त्याला मीही सतत पाहत असतो. तर त्याप्रमाणे संपूर्ण चराचर विश्व ईश्वर स्वरूप त्याला दिसते. चर्मचक्षूंची दृष्टी ती नसते, ती ज्ञानदृष्टी असते. ज्याप्रमाणे वाळवंटामध्ये डोळ्यांनी जरी पाणी दाखविले तरी बुद्धी तेथे पाणी नाही हा निर्णय देते. म्हणून ज्ञानी पुरुषाचा व्यवहार शक्य आहे. त्याचे ज्ञान विशिष्ट काळामध्ये विशिष्ट वेळेमध्ये नाही. समजा ज्ञानी पुरुषाला व्यवहारामध्ये गेल्यानंतर ज्ञानाची विस्मृती झाली तर त्याला सुद्धा अखंडपणे ध्यान करावे लागेल. असे झाले तर हा संप्रदाय गुरु शिष्य परंपरा खंडित होईल. नव्हे कोणतेही महात्मे या विश्वामध्ये कार्यच करू शकणार नाहीत, कारण कार्य अज्ञानी जीवांच्या मध्ये राहून करायचे आहे. आणि जर अज्ञानी लोकांचा संपर्क आल्यावर ज्ञानाचे विस्मरण झाले तर उपदेशही शक्य नाही, परंपराही शक्य नाही, अध्ययन अध्यापनही शक्य नाही. म्हणून भाष्यकार येथे पूर्व पक्षाला उद्देशून म्हणतात, तुझी शंका फार सुंदर आहे, पण ती शंका योग्य युक्तिसंगत नाही. ब्रह्मविद्येची विस्मृती कधी होऊ शकत नाही. तो जरी कर्म करीत असेल तरी त्या कर्माने तो कधीही बद्ध, स्पर्शित, लिप्त होत नाही. आणि म्हणून सिद्ध करतात की ज्ञान आणि कर्म यांचा समुच्चय कदापि स्वप्नामध्ये शक्य नाही, कारण ज्ञान हे उदयाला आले की त्याचा अस्त होत नाही, ज्ञानाची विस्मृती होत नाही. मग त्यावर पुन्हा पूर्वपक्षी शंका घेईल की ब्रह्मज्ञानाची विस्मृती नाही हे मान्य, परंतु तरी सुद्धा ज्ञान आणि कर्म यांचा काही वेळेला समुच्चय दिसतो आणि यासाठी पूर्वपक्षी दृष्टांत देतो. टीकाकार स्पष्ट करतात, ननु गृहस्थानाम अंजिर प्रभृतीनाम विद्या संप्रदाय प्रवर्तकत्व दर्शनात् गृहस्थाश्रम कर्म भी समुच्चय लिंगात अवगमे इति अशक्य आयत्तु इति. जे अंगिरा वैराग्यादी ऋषी ब्रह्मज्ञानी होऊन गेले ते गृहस्थाश्रमी असून ते प्राचीन काळामधील ब्रह्मविद्येच्या संप्रदायाचे प्रवर्तक होते. गुरु शिष्य परंपरेमधील ते महान आचार्य होते आणि त्यामुळे साहजिकच ते गृहस्थाश्रमी असतील तर त्या आश्रमाची जी जी कर्मे आहेत, कर्तव्ये आहेत, त्याचा त्यांनी ज्ञानावर समुच्चय केला होता. म्हणजे एका बाजूला ते ब्रह्मज्ञानी होते आणि दुसऱ्या बाजूला गृहस्थाश्रमी होते. गृहस्थाश्रमाची कर्तव्य केलीच पाहिजेत आणि असे केले जर आणि असे जर असेल तर यावरून अनुमानाने सिद्ध होत की ब्रह्मज्ञान आणि गृहस्थाश्रमाची कर्मे यांचा समुच्चय होऊ शकतो, यांचा समुच्चय होऊ शकतो. अशी कोणी शंका घेतली तर त्यावर भाष्यकार उत्तर देतात की या ठिकाणी घेतलेला दृष्टांत अयोग्य आहे. या दृष्टांतामध्ये अंगिरस प्रभृती असणाऱ्या सर्व गृहस्थाश्रमी ऋषींनी ब्रह्मविद्येचा संप्रदाय निर्माण केला, हा दृष्टांत योग्य नाही. म्हणजे ज्ञान आणि कर्म यांचा समुच्चय शक्य नाही. या ज्ञानाचा बाध करण्यास हे उदाहरण समर्थ नाही. या ठिकाणी सांगतात की शेकडो विधींनी शेकडो प्रयत्न केले तरी सुद्धा अंधार व प्रकाश एकत्र येणे कधी शक्य नाही.
प्रकाश असेल तर अंधाराचा अभाव असतो आणि अंधार असेल तर प्रकाशाचा अभाव असतो. अंधार व प्रकाश या दोन परस्पर विरुद्ध असणाऱ्या गोष्टी एकत्र आणण्याचा किती प्रयत्न केला तरी सुद्धा एका वेळी एकाच स्थानामध्ये अंधार आणि प्रकाश एकत्र येणे असंभव आहे. याप्रमाणे केवळ एक दृष्टांत देऊन ज्ञान आणि कर्म यांचा समुच्चय शक्य होणार नाही. तुम्ही दिलेला दृष्टांत वरवर जर योग्य असेल तरी सुद्धा त्यामध्ये दोष आहे. यावर शंका येईल की गृहस्थाश्रमामध्ये ब्रह्मविद्या शक्य आहे का? असे असेल तर सर्व गृहस्थाश्रमी साधक या विद्येपासून परावृत्त होतील. म्हणून भाष्यकार सांगतात की ब्रह्मविद्या आणि गृहस्थाश्रम हे दोन विरोधी नाहीत, तर ज्ञान आणि कर्म हे दोन विरुद्ध घटक असून त्यांचा समुच्चय शक्य नाही. याचा अर्थ गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा ब्रह्मविद्या प्राप्त करणे शक्य आहे, जशी संत एकनाथ महाराजांनी केली होती. उलट याच दृष्टांताचा आधार घेऊन भाष्यकार सांगतात की अंगिरस प्रभृती ऋषींनी गृहस्थाश्रमामध्ये ब्रह्मविद्या प्राप्त केली. टीकाकार स्पष्ट करतात, संप्रदाय प्रवर्तकांना संप्रदाय प्रवर्तकानां च गार्ह्यस्थस्य अभासमात्रत्वात् तत्त्वानुसंधनेन मुमुबाधात यशते चास्ति सर्वत्र यशते नास्ति किंचन मिथिलायां प्रदीप्तायां च मे किंचन दह्यते इति उद्गार दर्शक कर्माभासेन न समुच्चय स्यात् तत्र च विधी न दृश्यते. पूर्व पक्षीने जो दृष्टांत दिला आहे त्यामध्ये दोष आहे. याचे कारण संप्रदाय प्रवर्तक असणारा ब्रह्मज्ञानी पुरुषात दुसऱ्या गृहस्थाश्रमी पुरुषाच्या दृष्टीने गृहस्थाश्रमी आहे, परंतु ब्रह्मविद्येच्या दृष्टीने जर पाहिले तर गृहस्थाश्रम हा मिथ्या आहे. म्हणजे ब्रह्मविद्येमध्ये गृहस्थाश्रमाचा सुद्धा निराश होतो. त्याच्या दृष्टीने जरी तो व्यवहारिक गृहस्थाश्रमी असेल तरी सुद्धा तो सतत तत्वाचे चिंतन करीत असल्यामुळे आपोआपच क्रमाने त्याच्या सर्व संसाराचा गृहस्थाश्रमाचा निराश होतो. ब्रह्मविद्येच्या दृष्टीने गृहस्थाश्रमी नसून साक्षात संन्यासीच आहे. या ठिकाणी टीकाकार विदेही जनक राजाचे उदाहरण देतात. ज्यावेळी मिथिला नगरीला आग लागते त्यावेळी सगळी मिथिला भस्मसात होत असते. त्यावेळी हा मिथिलाधिपती राजा जनक म्हणतो की म्हटले तर हे सर्व माझे आहे आणि म्हटले तर एका क्षणामध्ये हे माझे काही नाही. संपूर्ण मिथिला नगरी भस्मसात झाली तरी माझे काहीही जळालेले नाही, माझा कोडी मात्र नाश झाला नाही. म्हणजे जनक राजा बहिरंगाने गृहस्थाश्रमी दिसत असेल तरी त्याच्या अंतःकरणामध्ये ज्ञानाची तत्वाची दृष्टी असून मनामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. याप्रमाणे ज्ञानी पुरुष कधी कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्विग्न होत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, दुःखेषु अनुद्विग्नमना सुखेषु विगतस्पृहा वीतराग भय क्रोध स्थित धीर्मुनिरुच्यते. ज्ञानीपुरुष सर्व दुःखाच्या मध्ये उद्वेगरहित आणि सुखाच्या मध्ये स्पृहारहित होऊन राहतो. ज्ञानीपुरुषाच्या दृष्टीने काही नफा नाही आणि काही तोटाही नाही, कारण तो या सर्व द्वंद्वाच्या मधून मुक्त झालेला आहे, एवढीच मनाची तयारी आहे. सर्व संतांच्या जीवनामध्ये असह्य यातना, दुःखे, संकटे आली, परंतु या दुःखाच्या मध्ये संतांचे मन कधी खचले नाही आणि निराश झाले नाही. उलट त्या प्रसंगामधून त्यांच्या अंतःकरणामधील परमेश्वराबद्दलची तळमळ, व्याकुलता अधिक तीव्र झाली. म्हणून व्यवहारिक जीवनामध्ये संकटे येणे हीच कधी भगवंताची कृपा आहे, ही संतांची दृष्टी आहे. म्हणून आपण अज्ञानी लोक म्हणतो की तुकाराम महाराजांनी संसार केला, परंतु त्यांच्या स्वतःच्या दृष्टीने ते संसारी नव्हते. त्यांचा संसाराचा स्पर्श सुद्धा त्यांना झाला नाही, ते त्यापासून अलिप्तच राहिले. याप्रमाणे ज्ञानीपुरुषाच्या दृष्टीने गृहस्थाश्रम व गृहस्थाश्रमाची सर्व कर्तव्ये हा एकच एक भास आहे. म्हणून ज्ञान आणि कर्म यांच्या समुच्चयाचा प्रश्न उद्भवत नाही, कारण ज्ञानीपुरुषाच्या दृष्टीने सर्व कर्मे दुग्धबीजवत भाजलेल्या बीजामधून ज्याप्रमाणे पुन्हा वृक्षाची निर्मिती होत नाही, त्याप्रमाणे ब्रह्मविद्येमुळे गृहस्थाश्रमामधील सत्यत्व बुद्धीचा निराश होतो. त्यामुळे कर्मे ज्ञानीपुरुषाला बद्ध करू शकत नाहीत. उलट ती कर्मे करून ज्ञानीपुरुष अलिप्त, अस्पर्शित, अपरिणामी राहतो. भगवान म्हणतात, कर्म नैव हि संसिद्धम आस्तिता जनकादया. जनकादी श्रेष्ठ ब्रह्मविद्या पुरुषांनी गृहस्थाश्रमाची कर्तव्य कर्मे करून आत्मतृप्ती केली होती, आत्मप्राप्ती केली होती. कारण त्यांच्या दृष्टीने कर्म हे सत्य नाही. कर्माचा समुच्चय त्यांनी केला नाही तर कर्माचा बाध निराश केला. याची दृष्टी भगवान गीतेमध्ये अनेक श्लोकाच्या मधून स्पष्ट करतात. नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन. हे पार्थ अर्जुना, त्रैलोक्यामध्ये मला कोणतेही कर्तव्य नाही. बुद्धियुक्तो जहाती उभे सुकृत दुष्कृते. जो बुद्धियुक्त म्हणजे ब्रह्मज्ञानी आहे तो पुण्य आणि पाप कर्माचा निराश करतो. म्हणून ज्ञानी पुरुष कर्म आणि ज्ञान याचा समुच्चय करीत नाही, तर कर्मामधील सत्यत्व बुद्धीचा निराश करतो. भगवान म्हणतात, कर्मन्न कर्मया पश्चेत अकर्मणीच कर्मया सबुद्धिमान मनुष्येषु संयुक्त कृष्ण कर्मकृत. जो कर्मामध्ये अकर्म स्वरूप आत्मा पाहतो आणि अकर्म स्वरूप आत्म्यामध्ये कर्माचा झालेला अध्याय पाहतो, तो सर्व मनुष्यामध्ये ब्रह्मज्ञानी कृतकृत्य आहे. त्याच्या दृष्टीने गृहस्थाश्रम मिथ्या.
म्हणून या ठिकाणी सांगतात की ज्ञान व कर्म यांचा समुच्चय शक्य नाही, तर ज्ञानाने कर्माचा निराश होतो, हीच पारमार्थिक दृष्टी आहे. म्हणून भाष्यकार सिद्ध करतात की तुम्ही अंगिरा ऋषीचे जरी उदाहरण दिले तरी त्या ऋषींनी ज्ञान कर्माचा समुच्चय केला नाही. याउलट ब्रह्मविद्येने गृहस्थाश्रमाचा बाध निराश केलेला आहे. गृहस्थाश्रमाचा निराश म्हणजे घर सोडून जाणे नव्हे, तर गृहस्थाश्रमामधील सत्यत्व बुद्धीचा निराश करणे होय, ज्याप्रमाणे एकनाथ महाराजांनी तो केला होता. याप्रमाणे आतापर्यंत या उपनिषदाचा विषय, अधिकारी, प्रयोजन आणि संबंध हे अनुबंध चतुष्ट सांगितले आणि आता प्रत्यक्ष मुंडकोपनिषदास प्रारंभ होतो आहे. आतापर्यंत ज्या ब्रह्मविद्येची स्तुती केली ती ब्रह्मविद्या जे साधक अत्यंत निष्ठेने आणि श्रद्धाभक्तीने युक्त होऊन शिकतात त्यांना मिळणारे फळ आचार्य सांगतात. ब्रह्मविज्ञानाने पुरुषाचे गर्भवास, जरा आणि रोग वगैरे अनर्थकारक, क्लेशकारक असणाऱ्या समूहाला शिथिल करते. म्हणजे ब्रह्मविद्या जन्म, मृत्यू, वार्धक्य अवस्था, रोग, व्याधी वगैरे या सर्व दुःखदायक असणारा संसार आणि या संसाराला कारण असणारी जी अविद्या, काम, कर्म ग्रंथी याचा निराश करून साधकाला परब्रह्म स्वरूपापर्यंत नेते. हाच उपनिषद या शब्दाचा अर्थ आहे. म्हणून या ठिकाणी उपनिषद हीच ब्रह्मविद्या आहे सिद्ध होते. या ठिकाणी भाष्यकार संगती भाष्याचा उपसंहार करतात आणि मुंडकोपनिषदास श्रुती प्रारंभ करते. इतका भाग वाचल्यानंतर याचा पुढचा भाग आपण पुढे वाचू. आज आपण इतकं वाचलेलं आहे आणि यावरून ज्ञान आणि कर्म वेगळे आहेत, परंतु गृहस्थाश्रमामध्ये देखील ब्रह्मविद्या आत्मसात करता येते. कारण गृहस्थाश्रमातील सत्यत्व, जगण्यातील सत्यत्व हे ज्याने जाणलं आहे तो गृहस्थाश्रमातूनही स्वतःच्या प्रगतीची पाऊलवाट शोधतो. तर एक वाचून आज मी इथं थांबते. धन्यवाद पावले सरांना, त्यांच्या वेदचक्षुला आणि उपनिषदाच्या ज्ञानाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.